पुण्याच्या नामांकित एम आय टी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आंबेगावच्या तळेकरवाडी या आदिवासी भागामध्ये कॅम्प घेऊन ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थ्यांचे प्रबोधन केलंय. दरम्यान तळेकरवाडीच्या ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्त स्वागत केलं आणि त्यांचे आभार मानलेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुण्याच्या नामांकित M I T W P U विद्यापीठ संचलित इंटिरियर स्पेस डिझाईन आणि फॅशन डिझाईनच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आंबेगाव तालुक्यातील तळेकरवाडी या आदिवासी भागामध्ये कॅम्प घेऊन गावकरी तसेच शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. पुण्याच्या प्रसिद्ध अशा M I T W P U विद्यापीठ संचलित इंटिरियर स्पेस डिझाईन आणि फॅशन डिझाईनच्या साठ विद्यार्थ्यांनी त्यांचे प्राध्यापक हेतवी ट्रेडरा यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव तालुक्यातील तळेकरवाडी इथे सोमवार ते गुरुवार असा चार दिवसांचा कॅम्प घेतला होता. कॅम्पच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी तळेकरवाडी इथे गावामधनं घरोघरी जाऊन आदिवासी कुटुंबाची माहिती घेतली आणि त्यांचं प्रबोधन केलंय. एका विद्यार्थ्यानं पाच कुटुंबाचं सर्वेक्षण यावेळी केलंय. बुधवारी सकाळी विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलींचं लग्न लवकर करू नका असा संदेश देऊन जनजागृती केली आहे. दुपारी गावामधील आध्यात्मिक आश्रमामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. तर शेवटच्या दिवशी गुरुवारी महाविद्यालयाच्या वतीनं गावाचे सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना सहकार्य करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना माहितीची पुस्तकं देण्यात आली आहेत. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सर्वेक्षण करताना ग्रामस्थांच्या घरांचे इंटरनल स्केचिंग देखील केलंय. या कॅम्पमध्ये साठ विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. शेवटी ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच आशिष तळेकर यांनी सर्वांचे आभार मानलेत.
दादा, अ, तुमचं नाव सांगा आणि तुमचं पद सांगा.
मी रवींद्र आनंद गव्हाणे, माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे आणि मी या स्कूल कमिटीचा उपाध्यक्ष आहे.
या शाळा कमिटीचा.
हां.
आज जे काही एम आय टी कॉलेजचे अ, विद्यार्थी या ठिकाणी आले होते, तर अ, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना सुविधा पुरवल्यात, नक्की अ, या ठिकाणी कशा पद्धतीने अ, त्यांचा काय प्रतिक्रिया होती, त्याबद्दल काय सांगा?
ते त्यांची आम्ही प्रत्येकाची व्यवस्था केली होती, आंघोळीची, बाथरूमची, प्रत्येकाच्या घरी चार पाच मुली पाठवून त्यांची व्यवस्था केली होती. आणि मुलांची व्यवस्था इथे शाळेतच होती, मुलं कमी होती, मुली जास्त होत्या. त्यांना कोणत्याही प्रकारची आम्ही अडचण येऊन दिली नाही. ग्रामस्थांनी त्यांची सर्वतोपरी काळजी घेतली.
हम्म, हम्म.
त्यांनी पण इथं प्रभात फेरी काढून बेटी बचाओ बेटी पढाओ असे हे रॅली काढून सगळ्यांना जनजागृती केली.
ज्या पद्धतीने आता तुम्ही म्हणले बाथरूमची सोय केली, जेवणाचं कसं होतं त्यांचं, काय या ठिकाणी कशी प- सोय ठेवण्यात आली होती?
जेवणाचं इथं जेवणाची इथं स शाळेमध्ये त्यांनी एक आचार्य ठेवला होता. त्या आचार्याला सर्व काही दिलं होतं त्यांच्यातर्फेच. तो त्यांना दोन्ही टाईम जेवण, नाश्ता, चहाची व्यवस्था इथं करत होता.
या ठिकाणी अ, पाण्याची किंवा काय पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था होती, वापराच्या पाण्याची व्यवस्था काय होती, आंघोळीची काय व्यवस्था?
पिण्याच्या पाण्याची भरपूर फिल्टरची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची फिल्टरची व्यवस्था आहे आणि बाथरूम ग गरम पाण्याने त्यांना प्रत्येकाने आंघोळीला पाणी दिलं प्रत्येक घरी गेल्यानंतर गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी.
गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी आंघोळीला पाणी दिलं ग्रामस्थांनी.
हा, ग्रामस्थांनी.
आणि ते आता हे झालं वापरण्याचं पाणी असेल किंवा काय, तर क- त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या आलेल्या मुलांचं काय म्हणणं होतं काय नाही?
ती फार स- समाधानी आहेत. त्यांनी आमच्या सगळ्यांचे आभार मानले की आमची अशी व्यवस्था कुठंच झाली नाही तळेकरवाडीसारखी आणि आम्हाला इथं आल्यानंतर खूप आनंद वाटला असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
आता हे जे आहे अ, हे झालं विद्यार्थ्यांचं. गावाला पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे आपली किंवा सध्या कनेक्टिव्हिटी कशी आहे गावाची का पाणी?
इथं गावाच्या म- तलावातलं पाणी येतं आहे गावाला, परंतु फिल्टर बसवलेलं आहे आणि फिल्टरचं पाणी सर्व अं, ग्रामस्थांना पिण्यासाठी मिळते.
हम्म. सध्या तरी पाणी पुरतंय का किंवा पाणी
भरपूर पाणी आहे, पाण्याची अजिबात गैरसोय नाही, पाणी भरपूर आहे.
अ, किती वेळ पाणी असतं गावकऱ्यांसाठी किंवा
पा म- असं त्याचे हे हे ठरवलेले आहेत घरं, हे प्रत्येक घरा ते दहा वीस घरांसाठी पंचवीस मिनटे तीस मिनटं असं पाणी असतंय.
हम्म. प्रत्येक घरासाठी दिवसातून वीस ते पंचवीस मिनिट, सकाळी वीस सकाळी वीस पंचवीस पा- पाणी पुरतं का कसं काय?
हां, स सकाळी, हां सकाळी, हां हां. पाणी भरपूर आहे, पाण्याची काहीच अडचण नाही.
हम्म, हम्म. हम्म. वीस मिनिट वीस पंचवीस मिनिटात वापरासाठी पाणी असेल किंवा पिण्यासाठी
हां, पिण्यासाठी, वापरासाठी, कपडे धुण्यासाठी दिवसातून.
दिवसातून चोवीस तासातून अशी व्यवस्था.
हां,
तुम्हाला असं वाटत नाही की बाबा या- या ठिकाणी तळेकरवाडीला एखादी पाण्याची चांगली स्कीम व्हावी जेणेकरून अ, काही अ, जास्त पाण्याचा पुरवठा होईल किंवा लोकांना फायदा होईल त्याच्यापासून?
भरपूर पाण्याची, आत्ताच भरपूर पाण्याची व्यवस्था आहे, फक्त शेतीला पाणी नाही, पिण्याच्या पाण्याची अजिबात टंचाई नाही.
हम्म. हम्म.
फार शेवटपर्यंत, फार जून महिन्यापर्यंत शेतीच्या बाबतीत पिण्याच्या पाण्याची टंचाई नसते.
आता
आम्ही टँकर वगैरे काही आणत नाही, भरपूर पाणी असते. फार लोक घरी गुरं पाणी पाजतात, परत आंघोळीची सोय आहे, कपडे धुतात, इतकं पाणी येते दररोज.
हम्म. चोवीस तास वीस पंचवीस अ, मिनिट पाणी आलं तर स्टोर होतं तेवढं कुटुंबापुरतं?
हो तो हां, भरपूर दहा घरां मिळून एक वीस मिनटं पंचवीस मिनटं पाणी असते, तीस मिनटे असते.
हां हां.
त्याच्यामुळे भरपूर प्रेशरने पाणी येतं. तीन टाक्या आहेत, एक पस हां पस्तीस हजार लिटरची, एक पंचवीस हजार लिटरची, एक वीस हजार लिटरची, इतके तीन टाक्या आहेत.
आता सध्या हम्म.
तीन ठिकाणी ते त्या पद्धतीने पाणी सोडलं जातं.
आता हे शाळेवरती स्टे केला होता मुलांनी, या ठिकाणी बाथरूम होते.
आहेत बाथरूम, लेडीजचं आहे, जेंट्सचं आहे.
हां, मग हे हां, पण एका बाथरूमला कुलूप दिसलं, कसं काय बरं?
ते कुलूप आता सकाळी लावलं असेल त्यांनी.
हां हां, पण तुम्ही ते ओपन करून दिलं तरी.
हां हां, त्यांना ते ओपन करून दिलं, त्यांना पहिलंच दाखवलं होतं सगळं तिथं.
शाळेची प- प- कशी अवस्था आहे पाण्याची?
शाळेला पण टाकी आहे इथं दहा हजार लिटरची.
शाळेला शाळेच्या पाण्याची काही अडचण नाही त्याची?
हां, काय अडचण नाही.
दहा हजार लिटर पाणी पुरतं शाळेला कसं काय?
हां, दोन दोन दिवसांनी दिव
आणि मुलांसाठी मुलांसाठी इथं जे काय आपले अ, प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय पाण्याची व्यवस्था आता इथं
हे आहे त्यांना पण फिल्टर आहे पाणी पिण्यासाठी.
पिण्यासाठी?
आपण पाणी येतं कसं इथं शाळेत?
ते टाकीत येतं, टाकीतून ते फिल्टरमध्ये घेतात आणि वापरतात. स्वयंपाकाला तेच पाणी वापरतात, त्यांचं जे आहे बा पोषण आहाराला तेच पाणी असते.
हम्म. आता हे जे काय इथे एम आय टी कॉलेजची मुलं मुली आले, जनजागृती केली असेल किंवा काय, याचा फायदा ग्रामस्थाला होईल का याच्यामध्ये?
होईल थोडाफार. जे आपलं आता आम्ही शेवटी खेडच आलं, काय खेड्यात काय परिस्थिती असती बा, दहावी बारावीला मुलगी गेली का तिचे शिक्षण बंद करा, तिला तिचं लग्न करा.
बंद.
परंतु यांनी तर सांगितलं बा आम्ही कसं बा आम्ही इतक्या लांबून आलो आहे, आम्ही आज इंजिनियर, आमची वय अठ्ठावीस आहे, कुणाचं तीस आहे, तरी अजून आमचं लग्न नाही. तसं सुद्धा तुम्ही मुलींना शिकवा अठ्ठावीस तीस वर्षापर्यंत इंजिनिअरिंग कॉलेजला इकडे तिकडे घाला, असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश आला.
हम्म, हम्म. ठीक आहे. आता हे स- अं, झालं तर हे नवीन नवीन म्हणजे पुण्यातले अं, नामांकित कॉलेज आहेत ते आहेत, अशा पद्धतीने कॅम्प करतात ते. भविष्यात अशा पद्धतीचे कॅम्प या गावात येतील, जनजागृती करतील किंवा त्यांचे कॅम्प होतील, त्याच्यातून मुला मुलींनाही अं, ग्रामीण जीवनाचा अं, जे काय आहे ती माहिती होईल शहरातल्या मुला मुलींना. तर अं, असे कॅम्प या ठिकाणी गावागावांनी आले पाहिजे का, काय म्हणतात?
आले पाहिजेत, म्हणजे त्यांनाही पण कळलं शहरातल्या मुलांना का खेड्यात कसं राहावं लागतं, कशा पद्धतीने राहावं लागेल, काय करावं लागेल, खेड्यातला अनुभव त्यांना येईल आणि त्यांच्याजवळ जे विचार हे जे खेड्यातले लोक आहेत त्यांना पण कळतील.
आणि गाव आणि आणि हम्म. हम्म. आणि गावकऱ्यांनी आपल्या इथले जसं तालुक्यातले गावकरी असतील त्यांनी या मुला मुलींना कशा पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे, ज्या पद्धतीने तुम्ही केलं त्यावर काय सांगाल?
चांगल्या आपल्या मुलीप्रमाणे मुलाप्रमाणे त्यांना त्यांनी जपलं पाहिजे. जसं आम्ही तळेकरवाडीच्या लोकांनी स्वतः मी स्वतः त्यांना बाथरूममध्ये पाणी नेऊन दिले बादली भरून, किंवा आंघोळीकरता पाणी मी स्वतः बादली उचलून भरून नेऊन दिली, त्या माझ्या मुलीसारखे आहे या पद्धतीने मी ते आमच्याशी वागले, आम्ही त्यांच्याशी वागलो.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.